देशासह राज्यातील कॅन्सर रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी आता एक मास्टर प्लॅन आखलाय. तर मंत्री सावंत यांनी राज्यासाठी कॅन्सर व्हॅनची आणि जिल्हा रुग्णालयांमध्ये केमोथेरपीकरिता डे केअर सेंटरची संकल्पना आता पुढे आणली आहे. यातील कॅन्सर व्हॅनसाठी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तर निधीची मागणी सुद्धा केली आहे. तर 2024-25च्या अर्थसंकल्पात हा निधी मिळण्याची सुद्धा आता शक्यता आहे. याशिवाय केमोथेरपीकरिता डे केअर सेंटरसाठी टाटा कॅन्सर हॉस्पिटल सोबत बोलणी सुरू असल्याची सुद्धा माहिती सावंत यांनी दिली आहे. वार्षिक कार्यक्रम सन 2024-25 आखणीच्या अनुषंगाने आरोग्य विभागाची बैठक ही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांच्या मंत्रालयीन दालनात आयोजित करण्यात आली होती. यावेळी डॉक्टर सावंत यांनी बोलताना म्हटले की जागतिक आरोग्य संघटनेनुसार देशात मोठ्या प्रमाणावर कर्करोगाचं प्रमाण वाढले, तसंच राज्यातही कर्करोगाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वृद्धी होतीये. तर कर्करोगाचे रुग्ण वाढण्यामागे निदान न होणं हे मोठं कारण आहे. कर्करोगाचं निदान जलद होण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात कॅन्सर व्हॅनची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यात ही कॅन्सर व्हॅन फिरून कर्करोगाच्या रुग्णांचा शोध घेण्याचं सुद्धा काम करणार आहे. या व्यतिरिक्त केमोथेरपी उपचार सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये सुरू करण्याची योजनाही आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी बोलून दाखवली आहे. राज्यातील सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये केमोथेरपी उपचार सुरू करणं आवश्यक आहे आणि यासाठी टाटा कर्करोग रुग्णालयासोबत बोलणी सुरू असून ती पूर्ण होताच रुग्णालयासोबत सामंजस्य करार करून प्रत्येक जिल्हा रुग्णालयात केमोथेरपीकरिता डे केअर सेंटर सुरू करण्यात येणार आहे, असं सुद्धा सावंत यांनी यावेळी सांगितलंय. कॅन्सर व्हॅनच्या मागणी व्यतिरिक्त आशा सेविकांसाठीही निधीची मागणी सावंत यांच्याकडून करण्यात आली आहे. आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या कामाचे तास, जबाबदारी यांची वास्तविकता ओळखून मानधन वाढीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी सावंत यांच्याकडून करण्यात आली आहे. तर आशा सेविकांना 8,000 रुपये आणि गटप्रवर्तकांना 14,000 रुपये इतकं मासिक मानधन देण्यात येतं. मात्र वास्तविक बाबी तपासून आणि आशा सेविकांचं असलेलं काम, जबाबदाऱ्या यांचा विचार व्हावा आणि त्यानुसारच निधीची तरतूद उपलब्ध करून द्यावी अशी सुद्धा मागणी सावंत यांनी या बैठकीत केली आहे. आरोग्य विभागाकडील रुग्णालयाचं व्यवस्थापन, दुरुस्ती आणि नूतनीकरण हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. मात्र रुग्णालयाचं व्यवस्थापन करताना अडचणी येत आहेत, तर परिणामी नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधकाम सुरू असलेल्या रुग्णालयांचं बांधकामाच्या पूर्णतेनुसार वर्गवारी केली असून विशिष्ट कार्यपद्धती म्हणजेच SOP सुद्धा तयार केली आहे. यासोबतच मोफत उपचारामुळे वाढलेल्या रुग्णसंख्येसाठी औषध पुरवठा, प्रत्येक तालुक्यात डायलिसिस सेंटर सुरू करणं, 102 रुग्णवाहिका सेवा, 108 रुग्णवाहिका सेवा, हिमोफिलिया उपचार केंद्र, फिरता दवाखाना, तर प्रत्येक जिल्ह्यात मोबाईल एक्सरे व्हॅन, याशिवाय सीबीनॅट मशीन खरेदी, कुष्ठरुग्णाला पोषक आहार, जिल्हा तसंच राज्य स्तरावर अद्ययावत साथ रोग नियंत्रण केंद्राची निर्मिती आणि हेल्थ मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम उभारणी इत्यादींसाठी निधी तरतुदीची मागणी करण्यात आल्याचं सुद्धा सावंत यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तर यांसारख्याच ताज्या घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.